आता या घटनेवर तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु मध्य प्रदेशमध्ये ही खरी घटना घडलेली आहे. तुम्ही चित्रपट किंवा कहाणीत ऐकलं असेल की केवळ मानवच नाही तर कधीकधी प्राणी देखील सूड घेतात. जसं की जॅकी श्रॉफच्या तेरी मेहरबानी या चित्रपटात एक कुत्रा त्याच्या मालकाच्या मृत्यूचा बदला घेताना दाखवला आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यात एका कुत्र्याने सूड उगवल्याची घटना समोर आलेली आहे. यामध्ये एका कुत्र्याने सुमारे 12 तासानंतर धडकलेल्या गाडीचा बदला घेतलेला आहे. रिपोर्टनुसार अपघातानंतर कुत्रा दिवसभर वाट पाहत होता आणि जेव्हा रात्री 1:30 वाजता घराबाहेर गाडी उभी होती तेव्हा त्यांनी आपल्या पंजांनी ती गाडी पूर्णपणे ओरबाडली. त्यावेळी त्याच्यासोबत आणखी एक कुत्राही होता. कुत्र्याचे हे कृत्य घराबाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे, जे पाहून घरमालकाचे संपूर्ण कुटुंब हादरून गेले. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील तिरुपतीपुरम येथील रहिवासी प्रल्हाद सिंह घोशी हे 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास एक लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी त्यांच्या कुटुंबासह घराबाहेर पडले. घरापासून सुमारे 500 मीटर अंतरावर कॉलनीतील एका वळणावर तेथे बसलेल्या एका काळ्या कुत्र्याला एका कारने धडक दिली. यानंतर तो बराच अंतर भुंकत गाडीच्या मागे धावत राहिला, पण गाडी पकडता आली नाही. पहाटे 1 वाजायच्या सुमारास प्रल्हाद सिंह घोशी लग्नातून घरी परतला आणि रस्त्याच्या कडेला गाडी पार्क करून झोपी गेला. सकाळी उठून त्याने पाहिले तेव्हा गाडीला सर्व बाजूने ओरखडे होते. ओरखडे पाहून त्यांना वाटले की मुलांनी दगड घासले असतील, पण जेव्हा त्यांनी CCTV कॅमेरे फुटेज पाहिले तेव्हा एक कुत्रा आपल्या पंजाने गाडी ओरखाडताना दिसला. सुरुवातीला त्यांना काहीच समजलं नाही, पण नंतर अचानक त्यांना आठवलं की कुत्र्याला दुपारी आपणच गाडीने धडक दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार कुत्र्याने गाडीला इतके ओरबाडले की घोशीला दुसऱ्या दिवशी गाडी शोरूममध्ये घेऊन जावं लागले. तिथे त्याला डेटिंग आणि पेंटिंग करण्यासाठी सुमारे 15,000 रुपये खर्च करावा लागला.